गणित दिलेल्या खालील आकृतीमध्ये A B C हे अनुक्रमे बाजू P Q, Q R व बाजू पी आरचे मध्यबिंदू आहे. तसेच बिंदू L M N हे अनुक्रमे ए सी, बाजू ए बी, बाजू बी सीचे मध्यबिंदू आहे. जर त्रिकोण पी क्यू आरच्या बाजू पंधरा पॉईंट पाच सेंटीमीटर, बारा पॉईंट सात सेंटीमीटर, नऊ पॉईंट चार सेंटीमीटर आहे, तर L M N परिमिती काढा. म्हणजे तुम्हाला बाहेरच्या बाजू दिलेल्या आहे आणि सगळ्यात आतमधल्या बाजू विचारलेल्या आहे. इथे आकृती काढून दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, मध्यबिंदू आहेत, हे मध्यबिंदू सगळ्यांचे जोडले, त्याच्यानंतर सगळ्यात आतील पण मध्यबिंदू जोडून टाकले. ठीक आहे, तुम्हाला काय दिलेलं आहे, तुम्हाला बाहेरच्या बाजू दिलेल्या आहेत, बाहेरच्या कोणत्याही बाजू दिलेल्या आहेत आणि तुम्हाला आतमधल्या बाजू, आतमधल्याच्या आतमधल्या बाजू विचारलेल्या आहे. म्हणजे याची परिमिती, परिमिती काय असते, तरी बाहेरचा जो त्रिकोण आहे, समजा हा त्रिकोण बनवायला इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत ह्या तीन ज्या कांड्या लागलेल्या आहेत, एक याची लांबी, याची लांबी आणि याची लांबी, हे असते परिमिती. आणि बाजू म्हणजेच काय, ह्या बाजूं किती सेंटीमीटर आहे, किती लांबीच्या आहेत ह्या बाजू, त्याच्यावरनं ही असते परिमिती. मग ह्याची परिमिती तुम्हाला ऑलरेडी दिली, काय दिलेली आहे, ह्या सगळ्यांची बेरीज. मग ह्या सगळ्यांची बेरीज किती येते, पंधरा पॉईंट पाच अधिक बारा पॉईंट बारा पॉईंट सात अधिक नऊ पॉईंट चार. मग सगळ्यात पहिले बाहेरच्या त्रिकोणाचं परिमिती काढून घेतली तर ही येते सदोतीस पॉईंट चार सहा, सदोतीस पॉईंट सहा, सात पाच बारा सहा, सदोतीस पॉईंट सहा. मग ह्याला काय करायचं माहिती आहे का, ह्याला सरळ सरळ फक्त चारने भाग द्यायचा आहे, कारण की हे वन बाय फोर्थ होणार. ही ट्रिक आहे, ह्याच्यानंतर मी तुम्हाला कन्सेप्ट समजून सांगतो एकूण एक गोष्टीचा. ठीक आहे, याने ह्याला भाग दिला तर ती येणार आहे नऊ पॉईंट चार सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. आता कन्सेप्ट समजून घेऊ. बघा, उत्तर तर काढलं, पण काय कन्सेप्ट जर माहिती नसेल तर नुसतं उत्तर काढण्याला काय अर्थ आहे. ठीक आहे, पहिले उत्तर काढायच्या आधी कन्सेप्ट समजून घेऊ. बघा, कसाही त्रिकोण घ्या, आता आपल्याला जो त्रिकोण दिला आहे तोच मांडतो मी, पी क्यू आर, थोडासा मोठा मांडूया, पी क्यू आर. ठीक आहे, पी क्यू आणि आर. आता समजा तुम्हाला एखादा त्रिकोण दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये सांगितलं की तुम्हाला पी क्यूचा मिड पॉईंट किंवा मध्यबिंदू हा काय आहे, ए आहे. त्याच्यानंतर पी आरचा मध्यबिंदू हा सी आहे.
ज्यावेळेस तुम्ही काय करणार माहिती आहे का, ए व सी यांना ज्यावेळेस जोडणार, ए व सीला तुम्ही जोडणार त्यावेळेस ह्याची लांबी किती होणार, तर त्रिकोणाचे प्रॉपर्टीज अशा प्रकारचे आहे, त्रिकोणाचे गुणधर्म अशा प्रकारचे आहे की त्यांचं म्हणणं आहे जर तुम्ही त्रिकोणाच्या कोणत्याही दोन मध्यबिंदूला जर तुम्ही जोडत आहात, ठीक आहे, ह्याचा एक मध्यबिंदू दोन बाजूवरच्या मध्यबिंदूला जर तुम्ही जोडत आहात, जी उरलेली तिसरी बाजू आहे, तिसरी बाजू आहे ह्याची लांबी समजा एक्स आहे असं समजूया, तर यांची लांबी किती होणार आहे माहिती आहे का, ही ह्याला पॅरलल होईल आणि त्याच्या अर्धी होईल. किती होणार आहे, एक्स बाय दोन. किती झाली ह्याची लांबी, जर क्यू आरची लांबी एक्स म्हणजे तुम्ही समजा की चाळीस आहे तर ही किती होणार आहे, ही वीस होईल. ठीक आहे, ही चाळीस आहे तर ए सीची लांबी वीस होईल. जर क्यू आर चाळीस जर घेतला तर ए सी होईल वीस. ठीक आहे, अर्ध झालं. सेम तसंच तुम्ही इथे म्हणू शकता की क्यू आरला जर मध्यबिंदू घेतला काय, तर बी म्हणून समजा, बी म्हणून मध्यबिंदू घेतला आणि मी ही लाईन जर जोडली कोणती, ए बी. जर आता तुम्हाला ए बीची लांबी काढायची आहे तर तुम्हाला पी क्यूची लांबी माहिती पाहिजे, सॉरी पी आरची लांबी माहिती पाहिजे. मग पी आर याची लांबी समजा जर मी वाय मानली, जर मी ह्याची लांबी वाय मानली, याची लांबी वाय मानली, समजा ही शंभर आहे, शंभर आहे, तर ती किती होणार आहे, त्याच्या अर्धी होणार आहे, ती त्याच्या अर्धी होणार आहे. म्हणजेच काय, हे बघा मी परत एकदा सांगतोय, हे मध्यबिंदू आणि हा मध्यबिंदू, दोन मध्यबिंदू जोडला, ज्या या लाईनीवरच्या या दोन बा बाजूवरच्या मध्यबिंदू जोडले तर उरलेली जी बाजू आहे त्याच्या अर्धी लांबी यांची असते. म्हणजे जर हा वाय असेल तर ए बीची लांबी किती होणार आहे, वाय बाय दोन होणार आहे. सेम तसंच हा मध्यबिंदू, हे दोन मध्यबिंदू आपण जोडले कोणते, सी बी वाले यांच्यासोबत. मग ह्याला मी जर झेड मानलं, कोणतं, पी क्यूचं अंतर मी जर झेड मानलं तर हे किती होणार आहे, झेड बाय दोन होणार आहे. समजा इथे मी लिहितो इथे चारशे, ठीक आहे, मग हा किती होईल, हा दोनशे होईल. ठीक आहे, आता त्याच्या आतमध्ये जर ह्याचा मी मध्यबिंदू घेतला, ठीक आहे, एक कुठला पण, आणि ह्याचा मध्यबिंदू घेतला सी बीचा, ए सीचा आणि सी बीचा जर मी मध्यबिंदू घेतला आणि तो जोडला, तो जोडला तर काय होणार आहे, ही जी बाजू आहे ए बीची लांबी जेवढी आहे तिसरी बाजू, तिसरी बाजूच्या ती अर्धी होईल. म्हणजे ह्याची लांबी किती होईल, वाय बाय चार, ह्याच्या अर्धी वाय बाय चार होईल. वाय किती होता, शंभर होता, हा किती होणार आहे पन्नास, हा पंचवीसच राहील. ठीक आहे, सेम तसंच आता जर मी ह्याचा मध्यबिंदू घेतला ए बीचा किती, सॉरी हा कोणता आहे, एल मांडला ह्याला, ठीक आहे, ह्याला एल मांडला, हा एन आहे आणि इथे एन एम हा काय घेतला, मध्यबिंदू घेतला, ए बीचा मध्यबिंदू घेतला एम. मध्यबिंदू म्हणजे बरोबर दोन तुकड्यात कापणार या लाईनीला. मग हे जर दोन मध्यबिंदू मी जोडले, हे जर दोन मध्यबिंदू जोडले तर ही जेवढी लांबी आहे, हे सध्या विसरून जा, ही जेवढी लांबी आहे बी सीची त्याच्या अर्धी लांबी कशाची होणार आहे, एम एल, एम एलची होणार आहे. म्हणजे किती होईल, झेड बाय चार. सेम तसंच हे दोन जर मध्यबिंदू जोडले तर एक्सचे काय होणार आहे, भागीला दोन होईल. म्हणजे तुम्हाला कळालं की जर तुमच्या लांबी एक्स, वाय आणि झेड असतील बाहेरच्या, तर आतमधल्या लांबी म्हणजे जर तुम्ही याची परिमिती काढली तर ती किती येणार आहे, एक्स वाय झेड. कोणाची, तर पी क्यू आरची. पी क्यू आरची परिमिती ही काय झाली, एक्स अधिक वाय अधिक झेड या लांबीची बेरीज. तर त्याच्याच उलट L M N, L M N ह्याच्याबद्दल काय म्हणू शकता, काय म्हणू शकता, एक्स अधिक चार वाय सॉरी एक्स भागीला चार वाय भागीला चार आणि झेड भागीला चार यांची बेरीज. म्हणजेच काय आलं तुमचं, एक्स अधिक वाय अधिक झेड भागीला चार. म्हणजेच हे ज्या बाजू आहेत त्यांची बेरीज केली आणि त्याला भागीला आपण काय केलेलं आहे, चार केलेलं आहे. म्हणून उत्तर किती आलं, नऊ पॉईंट चार हे तुमचं उत्तर आलेलं आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील आपल्याला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती पाठवू शकता. आपली एकोणसाठची मंथली मेंबरशिप आहे, यामध्ये एक ऑटोपेचा ऑप्शन आहे, कृपया करून मेंबरशिप घेतल्यानंतर कॅन्सल करावे. आणि आपला हा व्हॉट्सअप ग्रुप आहे. धन्यवाद.